जय जिजाऊ, जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आहे बारा जानेवारी, मासाहेब जिजाऊ यांची जयंती. त्या जयंतीच्या निमित्तानं ही आमच्या गोरगरिबाच्या मराठ्यांची लेकरं आहेत. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, एक मराठा. गोरगरिबाची मराठ्याची लेकरं सांगण्यामागचं कारण हे आहे की आम्ही येत्या वीस जानेवारीला अंतरवाली सराटीवरून सकाळी नऊ वाजता मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघणार आहोत आणि त्याची तयारी गावागावामधून या ठिकाणी लाखोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव त्या पायी दिंडीमध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहेत. परंतु काही हरामखोर अवलादी आमच्या मराठा समाजाला मुंबईला येण्यापासून रोखण्याचं या ठिकाणी काम करतायत, तर त्या अवलादीला हे आमचे लहान लहान लेकरं या ठिकाणी उत्तर देणार आहेत. तर या सध्याचं करायचं काय? अरे या सदावर्तेचं करायचं काय? सध्या तुला सांगू इच्छितो, तू जे आम्हाला मुंबईमध्ये येण्यापासून अडवण्याची जी भूमिका करायला ना, तुला हे आमचे लहान लहान लेकरच बस झाले. आमचे लेकरच या ठिकाणी तुला उत्तर देऊ शकतात. आम्ही मराठे आहोत, आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही लोकशाहीच्या मार्गानं, आम्हाला लोक संविधानाने जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्याचा वापर करून या ठिकाणी मुंबईला आम्ही येण्याचा प्रयत्न करत आहोत. कोणाला त्रास व्हावा अशी आमची बिलकुल इच्छा नाही. आम्ही आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे शांततेच्या मार्गाने या ठिकाणी काढलेले आहेत, तर मुंबईला सुद्धा आम्ही शांततेच्याच मार्गाने येणार आहोत. त्यामुळं तू तुही मचमच बंद कर, तू आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करू नको. आम्ही मराठे आहोत, आम्हाला शिस्त, लोकशाही, संविधान सगळं करतं. आम्ही संविधानाच्याच मार्गाने आमच्या आरक्षणाचा लढा लढत आहोत. आमच्या आरक्षणाचा लढा लढत असताना आमचे लहान लहान लेकरं आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी आमच्या लढ्यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे आम्हाला गर्व वाटतो. आमचे लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी आमच्या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी आहेत. त्यांच्यामध्ये असणारा उल्हास जर तुला पाहायचा असेल सध्या, तर पुन्हा एकदा पाय. एक मराठा, एक मराठा. पुन्हा एकदा सांगतो, सदावर्ते असतील किंवा कुणी हरामखोर अवलाद असेल आणि ती जर आम्हाला मुंबईपासून आड-, मुंबईला येण्यासाठी जर अडवत असेल तर तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल. परंतु सध्या आम्ही मराठे शांत आहोत. आम्ही आमच्या आरक्षणाचा लढा शांत आरक्षणाचा लढा शांततेच्याच मार्गाने लढत आहोत. आम्ही आम्हाला डिवचवण्याचा, खवळण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नका. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.